येवला शहरातील आझाद चौक परिसरामध्ये रस्त्याला खटकी असल्याने तिथून गोडतेल घेऊन चाललेली लोडगाडी पलटी झाल्याने 40 ते 45 लिटर गोडतेल हे रस्त्यावर सांडले. मोठ्या प्रमाणात तेल सांडल्याने किराणा दुकान मालकाचे मोठे नुकसान झाले असून अक्षरशः सांडलेले तेल भरण्याची वेळ या दुकान चालकास आली आहे. रस्त्यावर तेल सांडल्याने अक्षरशः दुचाकीस्वार घसरून पडले.
सगळ्या रस्त्यावर.
किधर हुई घटना है?
हे तिथे आझाद चौकात. कारण म्हणजे काय, रस्ता बरोबर नादुरुस्त रस्ता आहे, खड्डे मोठमोठे, त्याच्यामुळे तेलाची गाडी पलटी झाली आणि त्याच्यामध्ये 40, 30, 40-45 किलो तेलाचे नुकसान झाली. काही लोक म्हणजे गाड्या, दोन चार गाड्या स्लिपच झाल्या, दोन तीन लोक स्लिप झाले, लोकांना दुखापती झाल्या.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.